बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अतिशय कमी मार्क असताना सुद्धा सिलेक्शन कशी कशा पद्धतीनं होऊ शकतं. हे बघा, मी तुम्हाला कट ऑफ दाखवतो आहे, एकशे एकोणवीस, एकशे बत्तीस, एकशे एकोणसाठ, एकशे पंचवीस, एकशे तीनपर्यंत खाली कट ऑफ आलेला आहे. आणि या ठिकाणी एकशे तीनवरती कोणत्या कॅटेगरीमधली लागलेली आहे? E W S woman. आता मी पुढे जे तुम्हाला proof दाखवणार आहे त्याच्यामध्ये अतिशय कमी मार्कावरती सिलेक्शन झालेलं आहे. बघा, या ठिकाणी फक्त एकशे तीन मार्कावरती कट ऑफ आलेला आहे. कोणत्या वर्गाचा? सहावी ते आठवी मॅथमॅटिक्स सायन्सचा. आणि ह्यानंतर सर्व प्रूफसह मी तुम्हाला यापुढे दाखवणार आहे. बघा, या ठिकाणी एकशे एकोणसाठवरती आहे कट, म्हणजे फिजिक्ससाठी केलेला आहे ज्युनियरचा कट ऑफ. म्हणजे ज्युनियरचा कट ऑफ हायर क्लासेसचा जो कट ऑफ आहे तो जास्त राहतो कम्पॅरेटिव्हली आणि लोअर क्लासेसचा तो कमी राहतो. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी बघा फक्त सत्त्याण्णव मार्कावरती सिलेक्शन झालेलं आहे. कोणत्या कॅटेगरीमध्ये? जनरल प्रो प्रोजेक्ट अफेक्टेडमध्ये. म्हणजे जरी तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल आणि परंतु तुम्हाला एखादा हॉरिझॉन्टल रिझर्वेशनचा फायदा असेल तर तुम्हाला अतिशय कमी मार्कावरती होऊ शकतं. मग अगदी अशाच पद्धतीने बघा या ठिकाणी एस सी कॅटेगरीमध्ये फक्त अठ्ठ्याण्णव मार्कावरती झालेला आहे. आणि बघा इथे ऐंशी मार्क तुम्हाला दिसत आहेत, ते ऐंशी मार्क कोणासाठी? एस सी प्रोजेक्ट अफेक्टेड करता. आणि या ठिकाणी ओपनचा कट ऑफ बघा कितीवरती लागलेला आहे, फक्त आणि फक्त एकशे अकरा मार्कावरती जनरलची जागा भरण्यात आलेली आहे. म्हणजे आपल्या मनामध्ये जी सा कायम अशी भीती राहते की नाही खूप जास्त मार्क असले पाहिजे, त्याच्याशिवाय आपलं सिलेक्शन होणारच नाही, तर ही भीती आपल्या मनामधून आपण सुरुवातीला काढून टाकायला पाहिजे. हे सगळे मी तुम्हाला प्रूफसह दाखवत आहे. आता बघा या ठिकाणी व्ही जे ए कॅटेगरी आहे आणि व्ही जे कॅटेगरीचा कट ऑफ किती मार्कावरती लागलेला आहे? फक्त एकशे दहा मार्कांवरती लागलेला आहे. इथे बघा तुम्हाला पंच्याण्णव मार्क्स दिसतील आणि पंच्याण्णव मार्क कोणासाठी? हे एन टी सीमध्ये फक्त पंच्याण्णव मार्कावरती तो लो व्हिजनचा हँडिकॅपचा जो कट ऑफ आहे तो लागलेला आहे. बघा या ठिकाणी शेवटी तुम्हाला एकशे अकरा मार्क दिसत असतील आणि एकशे मार्क अकरा मार्क कोणासाठी? एन टी डीसाठी. तर त्यामुळं जरीही तुम्हाला कमी मार्क्स असतील कम्पॅरेटिव्हली तुमच्यासमोर हजारो विद्यार्थी असतील तरीसुद्धा तुमचा नंबर लागण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. बघा या ठिकाणी फक्त शहाण्णव मार्कावरती सिलेक्शन झालेलं आहे S C B C project अफेक्टेडमध्ये. आणि जर आपण एस सी बी सीचा कट ऑफ बघितला तर फक्त किती मार्कावरती आलेला आहे? एकशे दहा मार्कांवरती आलेला आहे. शेवटी तुम्हाला सत्त्याण्णव मार्क दिसत असतील आणि हे सत्त्याण्णव मार्क म्हणजे कुठला आहे ते ई डब्ल्यू एस प्रोजेक्ट अफेक्टेडमध्ये तो कट ऑफ आलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ज्यावेळेला आपण कम्पॅरेटिव्हली अभ्यास करतो की कशा पद्धतीनं कट ऑफ लागतो, आणि हा जो मी तुम्हाला कट ऑफ दाखवत आहे तर हा ॲक्च्युली सिलेक्शनचा झालेला आहे. आता मी तुम्हाला वर्गवाईज दाखवतो. हे बघा या ठिकाणी एक ते पाचसाठी सर्व विषयांची निवड म्हणजे साधारणतः डी एड ज्यांचं पेपर वन पास आहे तर त्या ठिकाणी बघा कट ऑफ किती मार्कांवरती आलेला आहे, ऐंशी आणि पंच्याण्णव मार्कांवरती आलेला आहे. म्हणजे ही आपण गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. आता बघा या ठिकाणी तुम्हाला नावंसुद्धा दिसतील आणि त्यांचे मार्कसुद्धा दिसतील. हे बघा या ठिकाणी केवळ नव्याण्णव मार्कांवरती यांचं सिलेक्शन झालेलं आहे एक ते पाचसाठी. यानंतर मी तुम्हाला दुसरा एक proof दाखवतो. बघा फक्त सत्त्याण्णव मार्कांवरती सुनील भाऊंचं सिलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी सतीदादाचं सिलेक्शन अठ्ठ्याण्णव मार्कांवरती झालेलं आहे. बघा आता यांचा विषय कुठला होता तर या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट पेपर वन ते पास होते आणि त्याच्यामुळे डी एडसाठी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला वारंवार हीच गोष्ट सांगतो की जरीही तुम्हाला मार्क कमी असले तरीसुद्धा या ठिकाणी परमेश्वर भाऊंचं जे सिलेक्शन आहे ते फक्त सत्त्याण्णव मार्कांवरती झालेलं आहे.
इथे अर्चनाताईचं सिलेक्शन बघा ऐंशी मार्कांवरती झालेलं आहे. बघा, तर या ठिकाणी जर आपण कट ऑफचा विचार केला तर एस सी कॅटेगरीमध्ये सुद्धा केवळ त्या ठिकाणी ऐंशी मार्कावरती सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे आपण मागच्या वेळीची जी जनरल लिस्ट आहे किंवा मेरिट लिस्ट आहे ती जर आपण लक्ष घेतलं, त्याच्यावरती व्यवस्थित तिचा अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल की कट ऑफ हा खूप कमी येतो. आता बघा, मी तुम्हाला हा जनरलचा कट ऑफ आहे, ठीक आहे. जनरल कॅटेगरीचा कट ऑफ कितीवरती आला? फक्त एकशे चोवीसवरती. आणि महिलांचा कट ऑफ कितीवर गेला? एकशे सव्वीस मार्कवरती गेलेला आहे. आता एस टीचा कट ऑफ कितीवरती आहे बघा, या ठिकाणी नव्याण्णव मार्कवरती आलेला आहे, फक्त नव्याण्णव मार्क. आणि ओ बी सीचा कट ऑफ हा कितीवरती आलेला आहे? एकशे चोवीसवरती आलेला आहे. आता हे वेगवेगळ्या जिल्ह्यानुसारचं मी तुम्हाला सगळं कॉन म्हणजे डिस्ट्रीब्युशन सांगत आहे. बघा, एन टी सीचा कट ऑफ हा फक्त एकशे चौदा गेलेला आहे आणि ओ बी सी एन एचा जो कट ऑफ आहे तर तो एकशे चोवीसपर्यंत गेलेला आहे. ओ बी सी वुमनचा कट ऑफ हा एकशे एकोणवीस आहे. एन टी सीचा कट ऑफ हा एकशे चौदापर्यंत आलेला आहे आणि एकशे मार्क इथं तुम्हाला एकशे दहा मार्क दिसत असतील तर तो कशाचा कट ऑफ आहे? S C B C N A किंवा S C B C woman यांचा. म्हणजे अतिशय कमी कट ऑफ हा नेहमी लागत असतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी मी तुम्हाला वर्ग वाईज पुन्हा एकदा सांगतो. अंडर ग्रॅज्युएटमध्ये पहिले ते चौथीसाठी किती मार्क्सवरती सिलेक्शन झालेलं आहे? एकशे दहा मार्कवरती. आणि बघा या ठिकाणी तुम्हाला नव्याण्णव दिसत असतील तर नव्याण्णव हे कोणत्या विषयासाठी आहे? सहावी ते आठवीसाठी मॅथमॅटिक्स सायन्स. म्हणजे तुम्ही विचार तरी करू शकता का की तुम्हाला असं वाटतं की माझ्यासमोर हा इतके विद्यार्थी आहेत आणि अरे बापरे माझं सिलेक्शन होईल तरी कसं, माझा नंबर लागेल तरी कसा? तर ह्यासाठी मी तुम्हाला ही सगळी आकडेवारी दाखवत आहे. बघ बघा या ठिकाणी मेश्रामताईंचं सिलेक्शन नव्याण्णव मार्कवरती झालेलं आहे. कशासाठी? सहावी ते आठवी मॅथ्स सायन्ससाठी. आणि त्यांची कॅटेगरी कुठली होती? S T. त्यामुळं आपण ज्या कॅटेगरीमध्ये आहोत आणि आपलं जे शिक्षण झालेलं आहे त्यावरनं कट ऑफ हा डिसाईड होतो. आता बघा आणखीन एका जिल्ह्याची ही मेरिट लिस्ट आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. याच्यामध्ये जनरलचा जो कट ऑफ आहे तो किती लागला? फक्त चौऱ्याण्णव मार्क्स लागलेला आहे. आणि महिलांचा जो कट ऑफ आहे जनरलमध्ये तो किती लागलेला आहे? फक्त या ठिकाणी बघा शहाऐंशी मार्क लागलेला आहे. दुसरं या ठिकाणी ई डब्ल्यू एस एकदम सोळाव्या क्रमांकाला जर तुम्हाला दिसत असेल इथे तर ई डब्ल्यू एस वुमनचा कट ऑफ कितीवरती लागलेला आहे? ब्याऐंशी मार्कवरती लागलेला आहे. त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे बघा या ठिकाणी सत्त्याण्णव मार्कवरती कोणती कॅटेगरी आहे? सत्त्याण्णव मार्कवरती एस सी कॅटेगरीवरती आलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर आपण कम्पॅरेटिव्हली अभ्यास केला, कम्पॅरेटिव्हली विचार केला तर तुमच्या अनेक गोष्टी जे लक्षात येतील की कट ऑफ हा अतिशय कमी लागतो. बघा या ठिकाणी जितेंद्र भाऊंचं सिलेक्शन फक्त एक्क्याऐंशी मार्कवरती झालेलं आहे, ते एस टी कॅटेगरीमध्ये होते. आणि ई डब्ल्यू एसमध्ये या ठिकाणी सभाताईंचं सिलेक्शन किती मार्कवरती झालेलं आहे? फक्त सहासष्ट मार्कवरती झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण कायम पॉझिटिव्ह राहिलेलं पाहिजे की आपल्याला जरीही त्या ठिकाणी मार्क्स कमी असतील तरीसुद्धा आपलं सिलेक्शन हे होऊ शकतं. आता बघा या ठिकाणी E W S project affected आहेत, परंतु या ठिकाणी किती मार्कांवरती सिलेक्शन झालेलं आहे? फक्त त्र्याण्णव मार्कांवरती सिलेक्शन झालेलं आहे. आता आणखीन एक मी तुम्हाला गोष्ट जी दाखवतो ही बघा या ठिकाणी कट ऑफ बघा किती आहे, अठ्ठ्याऐंशी, एकशे पाच, एकशे त्रेसष्ट, एकशे वीस, एकशे तेवीस आणि एकशे तेवीस. आणि बघा इकडे कॅटेगरी बघा, हे सगळे विषयांसाठीचा कट ऑफ आहे. मॅथमॅटिक्स सायन्सचा जर आपण कट ऑफचा विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर तो इथे फक्त एकशे तेवीसवरती येऊन पोहोचलेला आहे आणि बघा इकडे अठ्ठ्याऐंशी मार्कवरती येऊन पोहोचलेला आहे एक ते पाचचा कट ऑफ. म्हणजे अशा पद्धतीने जर आपण जिल्हा परिषदेचा जर कट ऑफचा विचार केला तर तो फारच जास्त राहतो असंही काही प्रकार नाही आहे. हे बघा त्या ठिकाणी सोनूभाऊंचं सिलेक्शन फक्त अठ्ठ्याऐंशी मार्कवरती झालेलं आहे आणि शीतलताईंचं जे सिलेक्शन आहे ते ते नव्वद मार्कांवरती झालेलं आहे.
अशा पद्धतीने जर आपण पॉझिटिव्ह राहिलं तर निश्चित तुमचंसुद्धा सिलेक्शन होऊ शकतं अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. बघा, या ठिकाणी फक्त बासष्ट मार्क तुम्हाला दिसत असतील आणि बासष्ट मार्कवरती एस टी कॅटेगरीवरती त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. मग तुम्हाला म्हणाल सर जनरलचा कट ऑफ तर खूप लागतो, तर बघा आता ही जनरल एक नंबरचा आहे, या जनरलचा कट ऑफ किती मार्कावरती लागलेला आहे? फक्त एकशे तेवीस. आणि जनरलमध्ये महिलांचा कट ऑफ कितीवरती लागलेला आहे? एकशे सोळा मार्कांवरती लागलेला आहे. तिसरं जर आपण बघितलं या ठिकाणी ओबीसी कॅटेगरीचा आपण थोडासा विचार करूयात. अकरा नंबरला तुम्हाला ओबीसी दिसत असेल तर ओबीसीचा कट ऑफ कितीवरती लागलेला आहे? एकशे तेवीस मार्कांवरती लागलेला आहे. यापुढे जर जाऊन आपण विचार केला तर एन टी डीचा बघा अठरा नंबरला तुम्हाला दिसत असेल तर एन टी डीचा कट ऑफ एकशे एकोणतीस मार्कावरती लागलेला आहे. आता it depends upon की कोणता जिल्हा आपण त्या ठिकाणी सिलेक्ट करतोय, ठीक आहे, तर त्यावरती सुद्धा अनेक गोष्टी ह्या अवलंबून असतात. आता बघा या ठिकाणी प्रियंकाताईंचं सिलेक्शन किती मार्कांवरती झालं, त्यांना फक्त टेटमध्ये किती मार्क आहेत तुम्हाला दिसत आहेत या ठिकाणी साठच मार्क आहेत, परंतु तरीसुद्धा त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. मग ह्याच्यामध्ये कॅटेगरी कुठली द्यायची? एस टी कॅटेगरी आहे आणि मॅथमॅटिक्स सायन्स सहावी ते आठवीसाठी. आता आपल्या सध्यासुद्धा अनेक मुलं असतील की ज्यांनी असा आशावाद सोडून दिलेला असेल की माझं सिलेक्शन होईल की नाही म्हणून, परंतु यांचं ते सिलेक्शन झालं की नाही, तर त्यामुळे जरी तुम्हाला कमी मार्क्स असतील तरीसुद्धा तुमचं निश्चितच सिलेक्शन होऊ शकतो असं मला तरी वाटतं. त्यामुळे आपण कायम आशावादी राहावं. आणि हे बघा या ठिकाणी फक्त बासष्ट मार्कांवरती सिलेक्शन झालेलं आहे अंडर ग्रॅज्युएट एक ते पाच साठी. तर या ठिकाणी बघा शहाण्णव मार्कांसाठी शहाण्णव मार्कांवरती वंदना ताईंचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. आणि बघा या ठिकाणी त्यांना जो स्कोअर आहे तो फक्त शहाण्णव मार्क होता, ठीक आहे, आणि त्यांची कॅटेगरीसुद्धा कुठली होती? General category. त्या जनरल कॅटेगरीमध्ये शहाण्णव मार्कांवरती त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर अशी मी तुम्हाला अनेक हजारो उदाहरणं देऊ शकतो की ज्यामध्ये विद्यार्थ्यांचं कमी मार्कावर कमी अत्यंत कमी मार्कावरती काय झालेलं आहे, सिलेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळं माझी सर्व एकदा सर्व अभियोग्यताधारकांना ही हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही फार जास्त टेन्शन घेऊ नका, पॅनिक होऊ नका, फक्त तुम्ही रजिस्ट्रेशन करायला विसरू नका, तुमचं सिलेक्शन शंभर टक्के होणार आहे. खूप खूप धन्यवाद.